श्री स्वामी समर्थ. आज आपल्याला पालकाचे धपाटे करायचे. आता हे बारीक चिरून धुवून घ्यायचे. इकडं लागणारे मिरच्या, जिरं, लसूण याची पेस्ट करून घेऊ. इथे घेतलं मी गव्हाचं पीठ. आपल्याला चिमटभर बेसन आणि चिमटभर ज्वारीचं पीठ घेतलं. आता मी याच्यात मिश्रण करून घेते. इकडं आता स्वच्छ धुवून घेतलं, त्याच्यात टाकून देते. मिश्रण केलं मी ज्वारी बेसन, थोडं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता हे आपण याच्यात टाकून घेऊ. असं आता याच्यात वाटण टाकून घेऊ आपण. आपलं हे वाटण हे टाकून घेऊ आपण याच्यात. नाही, थोडंसं आपण लाल तिखट टाकू कलर बदलण्यासाठी. आता हे आपण भिजून घेऊ. असं पतलंच घ्यायचं भिजून, म्हणजे आपल्याला थापटायला सोपं जातं आहे. तर असं 5-10 मिनटाचा मुरू देऊ आपण. असला एक रुमाल घ्यायचा. आता हा वल्ला करून घ्यायचा आपण. याच्यावर धपाटे थापटायचे. वल्ला हात करून घ्यायचा आणि आपण असं थोडा थोडा गोळा घ्यायचा, याच्यावर थापटायचं. पाण्याचा हात घ्यायचा आणि थापटायचं. मस्त पातळ पातळ करायचं. आता हे बनलं आपलं. आता हे असं उचलायचं आणि इकडं तव्यावर टाकून घ्यायचं. आता तेलाला आपण तेलाचा शिपका मारून घेऊ. असं टाकलं मी आणि आता असं काढून घेऊ. वरून तेल टाकून घेऊ आपण. आता असं तेल टाकून घेऊ आपण आता पसरत पसरत. असे हे पाडायचं त्याला, जेणेकरून भाजल्या जाते. बघा, मस्त छान कलर आला आता आपल्या धपाट्याला. असं मागून पुढं भाजून घ्यायचं आणि काढून घ्यायचं. इकडं दुसरं टाकलं मी, इकडं भाजून टाकलं. आता हे थापटून घेऊ आपण. पाण्याचा हात घेऊ घेऊ थापटायचं असं लांब. धपाटे पालकाचे तयार.
हे शेंगदाण्याची चटणी आणि लोणचं याच्यासंग मस्त छान लागतं.